सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. आज गणेश चतुर्थी म्हणजे गणपतीचं आगमन झालं आहे आणि त्यांचा आवडता भोग म्हणजे मोदक. हे किती सारे प्रकारचे बनतात, पण आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीचे मोदक. हे मोदक बनवायला आपल्याला फार कमी वेळ लागतो आणि हे झटपट बनणारे मोदक आपण आता सुरू करणार आहोत. गॅस सुरू करूया आणि आपले पॅन गरम झाले आहे तर त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घालूया आणि तूप वितळल्यानंतर एक वाटी त्यामध्ये बेसन घालूया. बेसन आपल्याला परतवून घ्यायचे आहे. छान हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर बेसन भाजून घ्यायचे आहे. त्याचा हलका गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे आणि छान बेसनाला तूप पण सुटलेलं आहे. आपलं बेसन भाजून झालेलं आहे तर आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घालूया आणि आता यामध्ये आपल्याला पाऊण कप दूध घालायचे आहे. दुधामध्ये मलाई असली तर फारच छान, याने मोदकाचा स्वाद ना खूप टेस्टी लागते. तर आपण ह्यामध्ये पाऊण कप दूध घातलेलं आहे आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मी फ्लेम थोडासा वाढवलेला आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागते आणि कंटिन्युशनमध्ये याच्यामध्ये चम्मच घालायचं आहे, नाहीतर गाठी जमा होतात. तर ह्या पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, हळूहळू ह्याला थिकनेसपणा आलेला आहे. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये एक चम्मच वेलची पूड घालूया. आता हे मिश्रण परत एकदा मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यावर आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट कट करून घेऊया. हे ड्रायफ्रूट मी आधीच कट करून घेतलेले आहे. आपलं मिश्रण पण थंड झालं आहे तर आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा आपला मोदकाचा साचा आहे, याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. म्हणजे साचा मी बंद केला आहे. आता याच्यामध्ये हे मिश्रण टाकूया. हे अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चारी साईड प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यावर जी मोदकाची डिझाईन आहे ना ती छान उमटते. तर बोटाने हे असं गोल करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे कट केलेले ड्रायफ्रूट्स आपण टाकूया. ह्या पद्धतीने आपल्याला हे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकायचे आहे.
आणि थोडंसं मिश्रण घेऊन परत हे आपण पॅक करून घेऊया. तर या पद्धतीने आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे आणि आता हा साचा आपण उघडून घेऊया आणि या पद्धतीने आपला हा मोदक तयार झालेला आहे. पहा किती छान मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकी पण मोदक तयार करून घेऊया. तर आता मी ह्याच्यामध्ये साच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण टाकूया आणि याच्या मधात आपण ड्रायफ्रूट टाकून हा मोदक तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. तर आपण हे ड्रायफ्रूट टाकून घेतले आहे. आता हे साचा मी बंद केला आहे आणि जो एक्स्ट्रा मिश्रण आहे ते काढून घेऊया. तर या पद्धतीने आपल्याला हे मोदक तयार करायचे आहे. हे पहा किती सुंदर मोदक तयार झालेले आहे. अशा पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहे. किती छान मोदक तयार झालेले आहे. हे खायला पण खूप टेस्टी आणि स्वादिष्ट लागतात. ह्याच्यावर मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, म्हणजे ते दिसायला पण खूप सुंदर दिसतील. यावेळेस गणपतीला हे मोदक अवश्य बनवा. खूप टेस्टी आणि तोंडात विरघळणारे असे हे मोदक तयार होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.